Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नातू डॉक्टर अनिल पाटील यांना छत्रपती शाहू महाराज पिलर ऑफ the education पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. हे वृत्त समजताच सोलापुरातील रयत शिक्षण संकुलामध्ये जल्लोष करण्यात आला. डॉक्टर अनिल पाटील हे सध्या रयत शिक्षण संस्थेचे संघटक आहेत. त्यांनी संस्थेमध्ये नवीन शैक्षणिक प्रणाली कार्यरत करण्याचे योगदान दिलंय. त्यांच्या मार्गदर्शनानुसार संस्थेतील अनेक महाविद्यालयांना नॅक मानांकनामध्ये अव्वल स्थान प्राप्त केलंय. वंचित आणि उपेक्षित समाजातील मुलामुलींना शिक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेतून त्यांना हा पुरस्कार देण्यात आलाय. डॉक्टर पाटील यांचे रयत शिक्षण संस्थेच्या मध्य विभागाचे कार्याध्यक्ष संजीव पाटील, केतन शहा, डॉक्टर सुहासिनी शहा, प्रख्यात कर सल्लागार धीरज जवळकर, डॉक्टर राजेंद्र सिंह लोखंडे, डॉक्टर अशोक पाटील, संस्था सदस्य डॉक्टर सुरेश ढेरे, उद्योजिका माधुरी पाटील, उद्योजिका उल्का पाटील, मुख्याध्यापक संतोष वालवडकर, कल्पना सर्वगोड यांनी त्यांचं अभिनंदन केलं.